आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क कोणताही व्यवसाय करताना भांडवला बरोबरच तीव्र इच्छाशक्तीचीही गरज असते मात्र केवळ भांडवल नाही म्हणून शांत बसू नका छोट्या व्यवसायापासून सुरुवात करा सातत्याने प्रयत्न करा आणि यशस्वी उद्योजक बना असे प्रतिपादन मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब यांनी आरग इथे केले येथे सौ पद्मश्री रितेश शहा या युतीने सासरे रवींद्र शहा व पती रितेश शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री लघु उद्योग व्यवसाय या योजनेचा लाभ घेऊन स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा आरग येथून रक्कम रुपये आठ लाख रुपये कर्ज घेऊन अत्याधुनिक मशनरी आणून सुरू केलेल्या पी व्ही सी पाईप जॉईन मशनरीच्या प्रसंगी ते बोलत होते या युवतीने जिद्द चिकाटी आणि धाडसाने सुरू केलेल्या व्यवसायाचे कौतुक बाळासाहेब होनमोरे यांनी केले पद्मश्री शहा यांनी शासनाच्या नियमानुसार व्यवसायासाठी लागणारे प्रशिक्षण पूर्ण करून हा व्यवसाय सुरू केला के या आहे यासाठी घेतलेल्या कर्जास पस्तीस टक्के सबसिडी मिळणार आहे मिरज तालुक्यात युवक युवतींच्या सर्जनशीलतेला वाव मिळून सांगली जिल्ह्यातील स्वयंरोजगारास पूरक वातावरण तयार करणे त्याद्वारे ग्रामीण व शहरी भागात लोक सूक्ष्म लघु उपक्रमाद्वारे रोजगारांच्या व्यापक संधी निर्माण होण्यासाठी शासनाच्या आर्थिक सहाय्यातून प्रकल्प उभारणीस हातभार लावणे या उद्देशाने मिरज तालुक्यात पुरेपूर -पुरे प्रयत्न मी करणार असल्याचे होनमोरे यांनी सांगितले ते पुढे म्हणाले की शासनाच्या भरपूर योजना आहेत मात्र त्यांचा सूक्ष्म अभ्यास करून छोट्या उद्योगापासून सुरुवात करावी उद्योजक बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या व प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन आम्ही देऊ यावेळी पद्मश्री शहा म्हणाल्या बाळासाहेब होनमोरे साहेबांच्या सहकार्यातूनच आम्हाला प्रेरणा मिळाली यांनीच योग्य मार्गदर्शन केले म्हणूनच आज मी हा व्यवसाय सुरू करून चार ते सहा महिलांच्या हाताला काम देऊ शकले महिला व युवकांनी पुढाकार घेतला तर आम्ही त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करू असंही पद्मश्री शहा यांनी बोलून दाखवलंय रितेश शहा यांनी वडील रवींद्र शहा यांनी सुरू केलेल्या व्यवसायात प्रगती करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना आवश्यक असणारे सर्व साहित्य उपलब्ध करून दिले या व्यवसायात सांगली जिल्हा आणि कर्नाटकमध्ये ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय यावेळी रितेश शहा पद्मश्री शहा रवींद्र शहा जवाहर शहा आशिष शहा उद्योगपती दाजी खोत अनिल कुंभार दिलूभाई यादव आधी उपस्थित होते सध्याच्या काळामध्ये लोक मुलं विद्यार्थी खूप शिकतात पण नोकरीच्या आणि व्यवसायाच्या मागण्या लागता फक्त नोकरीच पाहिजे असं म्हणत असतात खरं तर उद्योजक बना हा केंद्र शासन राज्य शासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी पाठपुरावा करत असतात तरुणांच्या मागं लागत असतात की उद्योजक बनामध्ये पण बहुतेक तरुण उद्योजकाच्या मागे लागता उद्योग व्यवसाय सुरू न करता नोकरीच्या मागे लागण्याचा प्रयत्न करतात पण आज आरगसारख्या या खेडेगावामध्ये पद्मिनी रितेश शहा पद्मश्री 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 रितेश शहा या तरुण उद्योजक बनलेत गेल्या सहा महिन्यापासून रितेशचा माझा संपर्क आला आणि यापूर्वी शाहसाहेबांच्या आमचे किती वर्षानुवर्षीचे संबंध आहेत ते खूप जिद्दी व्यापारी आहेत त्यांच्या छोट्या व्यवस्थेतून मोठ्या व्यवसाय त्यांनी आता हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढवा लागले असं बोलता बोलता आमचा विषय निघला प्रधानमंत्री योजना मुख्यमंत्री उद्योग व्यवसाय योजना जे पी एम जे पी सी एम ए पी जे योजना आहेत त्या योजनेतून तुम्हाला लाभ घेता येईल त्यावेळेला लगेच रितेश त्यांचे मेसेज आणि साहेब स्वतः आमच्या घरी आले चर्चा केली मी लगेच आमच्या उद्योग मार्गदर्शकाला सं बोलवलं बँकेची माहिती दिली आणि यांनी सुद्धा ॲक्टिवपणे खूप चांगला व्यवसाय जो शेतकऱ्यांच्यासाठी निगडीत आहे शेतकऱ्यांच्या रोजच्या गरजेचं आहे ते पाईप जॉईंट करणे त्याच्यामध्ये एल्बा असतील जॉईंटर असेल हे सर्व मटेरियल त्यांनी काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी पुन्हा आधुनिकपणे गेले आज त्यांनी आठ लाख रुपयेचं एक अत्यंत आधुनिक मशीन आणलं आणि सुरू केलं या मशीनसाठी त्यांना मुख्यमंत्री रोजगार योजनेतून आपल्याला स्टेट बँकेनं आठ लाख रुपये लोन मंजूर केलं आणि याच्यात त्यांना पस्तीस टक्के सबसिडी मिळणार आहे आणि हे सुद्धा त्यांनी लाभ घेतलेला आहे आज माझं ग्रामीण भागातील सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सर्व युवकांना आव्हान आहे की तुम्ही रोजगाराची संधी बघा पण उद्योजक बघा उद्योजक बनल्यानंतर तुम्ही स्वतः उद्योजक व्हाल आणि स्वतः उद्योग करून चार लोकांना काम देता हे खूप महत्वाचं आहे तुम्ही स्वतः कुठेतर नोकरी करणार होण्यापेक्षा व्यवसाय करून रोजगार देणारे व्हा हे जे आम्ही आव्हान केलं होतं त्या आव्हानाला साथ देऊन त्यांनी महिला असून एक खूप मोठ्या प्रमाणात कष्ट घेतलं जिद्द केली आणि जिद्दीने त्यांनी स्वतः व्यवसाय मार्गदर्शन घेतलं जे शासनाच्या न्यायाप्रमाणे कोर्स असतो तो कोर्स पूर्ण केला आणि आज यांनी एक व्यवसाय सुरू केला या व्यवसायाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये कर्नाटकमध्ये यांचा आज सांगली जिल्ह्यामध्ये तर असं मशीन आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं अत्यंत आधुनिक मशीन आहे हे कधी बघायला मिळालं नाही या मशीनच्या माध्यमातून होणारं उत्पादन शाहसाहेब त्यांचा सर्व फॅमिली कर्नाटकमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांसाठी देऊन मोठ्या प्रमाणात व्यवसाय करणार आहेत आणि एक आदर्श ह्या उद्योजकांचा घ्यावा हे मी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि असे व्यवसाय करण्यासाठी उद्योजकांनी पुढे यावं आम्ही जिल्हा बँक आणि इतर राष्ट्रीयकृत बँका तयार आहेत त्याचा लाभ घ्यावा